नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मारुतीवाल्यांची इको गाडी आहे. सेवन सीटरमध्ये गाडी आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. नॉन रजिस्टरमध्ये गाडी आहे. गाडीला टायर बटनमध्ये आहेत. ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. जस्ट टेक अ ड्राईव्ह गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. वेटिंगमध्ये कमी केले जातील. गाडीचं लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार तुम्ही करू शकताय. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्की जो नंबर दिलेला असतो त्यांच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे. लेक्साईमध्ये गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख पंधरा हजार kilometre. Petrol plus C N जीवरती गाडी आहे. गाडीला सेंट्रल लॉक आहे. C N G company fitted आहे गाडीची. सी एन जी टेस्टेड सर्टिफिकेटसुद्धा अवेलेबल आहे. चारी टायर गाडीला नवीन आहेत. गाडीचं पासिंग आहे एम एच बारामध्ये पासिंग आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये. वेटिंगमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे नेक्सा. नेक्सावाल्यांची गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणीस आहे, जुलै महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे अकरा हजार किलोमीटर. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. सचिन सर यांचं नाव आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, सोबतच तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्यापर्यंत ती गाडी आपण आणण्याचा नक्की प्रयत्न करू. सोबतच तुम्ही जर डीलर असाल, गाडींची खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तेथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, तर नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. सोबतच आपण प्लेलिस्टची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईनचे सेपरेट व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे बोलेरो झेड एल एक्समध्ये गाडी आहे. माऊली मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा जे एम सत्त्याण्णव एकोणनव्वद नंबर आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे. सेक टायर गाडीला दोन नवीन आहेत. इन्शुरन्स गाडीचं बारा पाच दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे माऊली मोटर्स, शिरोली दुमाला, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस वीस साठ ब्याऐंशी नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. सेकंड कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणनव्वद बासष्ट बासष्ट नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकी वाल्यांची स्विफ्ट गाडी व्ही एक्स आयमध्ये आहे. मॉडेल दोन हजार सतरा, सिंगल ओनरमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. फ्युएल याचा पेट्रोल आहे. याचं रनिंग झालेलं आहे तीस हजार किलोमीटर झालेलं आहे जेन्युअनमध्ये. शोरूम हिस्ट्री आपल्याला मिळणार आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. सुपर क्लासिक कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे फाईव्ह स्टार कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, सोबत तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. त्यासोबतच तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचं कॉन्टॅक्ट नंबर, नाव आणि तुम्हाला कोणती गाडी हवी आहे ती कळवा. नक्कीच आपण तुमच्यापर्यंत कॉल करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे.